नमस्कार शेतकरी बांधवांनो, 1 सप्टेंबर किंवा 31 ऑगस्टपासून झालेल्या पावसामुळे जे की राज्यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे खूप अतोनात नुकसान झाले. त्याच्यामध्ये कापूस, सोयाबीन इत्यादी काही पिकांचा, मका अशा काही पिकांचा समावेश आहे आणि खास करून 10 ते 12 जिल्हे असे आहे की ज्याच्यामध्ये खूप अतिवृष्टी झाली, अवकाळी वेगवान पाऊस झाला, महापुराच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे पूर्णतः शेतातील पिकं पाण्याखाली गेले. तर याच्या संदर्भातील एक राज्य शासनाच्या माध्यमातून आता एक खूप मोठा आढावा समोर आलेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, 12 जिल्हे असे आहे, 8 ते 12 जिल्हे असे आहे की त्यांच्यामध्ये जे की सरसकट 25% 2024चा खरीप पीक विमा, त्याचबरोबर तात्काळ जे की नुकसान भरपाई हेक्टरी जे की शेतकरी बांधवांनो 15,000पासून ते 29,500 रुपयापर्यंतची मंजूर करण्यात येणार आहे आणि पीक विमा तर अद्याप मंजूर झाल्याच्या मार्गावरती आता सध्या आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत तर आपण एक हे अपडेट मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलं. परंतु शेतकरी बांधवांनो, जसं की काल जे की 4 सप्टेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, त्याचबरोबर शेतकरी बांधव कृषीमंत्री हे जे की शेतकऱ्यांच्या थेट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांनी पाहणी केली आणि याच्याच माध्यमातून एक महत्त्वाचा असा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून आता समोर आला शेतकरी बांधवांनो. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधवांनो, याच्या माध्यमातून बऱ्याच काही शेतकऱ्यांना आता खूप मोठा लाभ होणार आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांना याचं खूपच नुकसान झाले अशा शेतकरी बांधवांना जे की एक मोठा दिलासा याच्या माध्यमातून भेटणार आहे. तर हे सर्व काही अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना किती टक्के मदत भेटणार आहे आणि पीक विमा किती भेटणार आहे, त्याचबरोबर नुकसान भरपाई किती भेटणार आहे हेक्टरी, या संदर्भातील संपूर्ण काही माहितीचा आढावा सविस्तरपणे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जर कधी तुम्ही नवीन असाल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर शेतकरी बांधवांनो, 12 जिल्हे असे आहेत ज्याच्यामध्ये खूप म्हणजेच की मोठा पाऊस झाला, मुसळधार पाऊस झाला आणि 8 जिल्हे असे आहे की त्यांच्यामध्ये अक्षरशः काही महसूल मंडळामध्ये खूप मोठी अतिवृष्टी झाली. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो, नदीच्या महापुरामुळे जे की शेतकऱ्यांचा शेतीमाल पूर्णतः पाण्याखाली गेला. तर यांच्याकरता जे की 25% अग्रिमची अधिसूचना निघालेली आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, जे की नुकसान भरपाई तात्काळ मंजूर करण्याचे पण एक अधिसूचना राज्य शासनाच्या माध्यमातून निघले. म्हणजेच की ज्या पण जिल्ह्यात हे झालेले त्या जिल्ह्यातील त्या जिल्हाधिकाऱ्याला असे तात्काळ आदेश देण्यात आले की लवकरात लवकर त्यांचे पंचनामे करून जे की तात्काळ त्यांचा पूर्ण सर्वे करून शेतकरी बांधवांनो त्याचा डेटा गोळा करून त्यांना लवकरात लवकर मदत आणि पीक विमा संदर्भातून पीक विमा हा मिळणार आहे. तर त्याच्यामध्ये ते कोणते कोणते जिल्हे या संदर्भातील आपण सविस्तर माहिती जाणून घ्या शेतकरी बांधवांनो. त्याच्यामधील नंबर 1चा जिल्हा आहे तो आहे शेतकरी बांधवांनो छत्रपती संभाजीनगर. तर हा जिल्हा एक नंबर 1ला त्यांनी घेतला. तर छत्रपती संभाजीनगरच्या शेतकरी बांधवांनो जवळपास 78 महसूल मंडळांपैकी जवळपास 47 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे तेथील शेतकरी बांधवांना जे म्हणजेच की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी जे की शेतकरी बांधवांनो 25% अग्रिमचा पीक विम्याची अधिसूचना निघालेली आहे आणि त्यांच्याकरता जे की खूप मोठ्या प्रमाणात जे की 25% पीक विमा हा पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर होणार आहे. म्हणजेच की 66 mm पावसापेक्षा पण जास्त नोंद छत्रपती संभाजीनगरमधील त्या महसूल मंडळामध्ये केल्या गेलेली आहे शेतकरी बांधवांनो. तर विचार केला असता तर 47 महसूल मंडळामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जे की 25% पीक विमा भेटणार आहे, लवकरातच भेटणार आहे तो पण. आणि त्याचबरोबर शेतकरी म्हणून त्यांच्याकरता नुकसान भरपाई पण ही जे की आता मंजूर करण्यात आली शेतकरी म्हणून. कारण की शेतकरी म्हणून कालच जे की गृहमंत्री तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जागोजागी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पाहणी करण्यात आली आणि याच्या माध्यमातून त्यांनी हा निर्णय तात्काळ शेतकऱ्यांना याची नुकसान भरपाई देण्याचं त्यांनी ठरवलं आहे. तर त्यांच्याकरता शेतकरी बांधवांनो विचार केला तर हेक्टरी जे की 30,000पर्यंत पण त्यांना नुकसान भरपाई जे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी भेटू शकते. त्याच्यानंतर नंबर 2चा जिल्हा आहे शेतकरी बांधवांनो जालना. तर जालना जिल्ह्यामध्ये विचार केला असता तर 19 महसूल मंडळामध्ये शेतकरी बांधवांनो चांगले खूप मोठी अतिवृष्टी किंवा शेतकरी मुसळधार पाऊस झाल्यामुळे किंवा पुराच्या काही ठिकाणी नदीच्या किंवा ओढ्याच्या पाण्यामुळे जे की शेतकरी बांधवांचे खूप मोठे नुकसान झाले. यालाच अनुसरून जालना जिल्ह्यातील जो की 18 ते 19 महसूल मंडळामध्ये शेतकरी म्हणून 25% Pikvima सरसकट मंजूर करण्यात आले. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो त्यांच्याकरता जे आहे की नुकसान भरपाई पण तात्काळ मंजूर करण्याचे निर्देश जे की राज्य शासनाने दिलेले आहे लवकर, असं आश्वासन राज्य शासनाच्या माध्यमातून समोर आले आहे, म्हणजेच की कालच्या बातमीमध्ये आणि आजच्या बातमीमध्ये. तर पुढचा जिल्हा शेतकरी बांधवांनो नंबर 3चा जिल्हा आहे बीड. तर बीड जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांना जवळपास जे की 60 ते 70 mm पावसाची नोंद तिथे झालेली आहे आणि बीड जिल्ह्यातील बहुतांश महसूल मंडळामध्ये जे की शेतकरी बांधवांनो सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला आहे आणि त्यांच्याकरता पण शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली शेतकरी बांधवांनो, म्हणजेच की त्यांना पण जवळपास 30,000पर्यंत हेक्टरी 30,000पर्यंत नुकसान भरपाई येते लवकरच काही काळात भेटू शकते बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी. त्याच्यानंतर पुढचा चौथ्या नंबरचा जिल्हा शेतकरी बांधवांनो लातूर. तर लातूर जिल्ह्यात पण खूप मोठी प्रमाणात जे की नुकसान भरपाई म्हणजे नुकसान शेतकऱ्यांचे शेतकरी बांधवांचे झाले, त्यांच्याकरता पण 25% अग्रिमचा पीक विमा आणि त्याचबरोबर नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात येणार आहे किंवा 25% पीक विम्याचं मंजूर झाला असं आश्वासन देखील राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. शेतकरी बांधवांनो लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी बरेच काही महसूल मंडळ त्याच्यात पात्र आहे. पाचवा नंबरचा जिल्हा शेतकरी म्हणून आता परभणी. तर परभणी जिल्ह्यात पण शेतकरी बांधवांना जवळपास 350 mm पावसाची नोंद परभणी जिल्ह्यात झाली. त्याच्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास विचार केला असता तर शेतकरी बांधवांना 50+ महसूल मंडळामध्ये सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्याची अधिसूचना तिथून निघालेली शेतकरी बांधवांनो. आणि त्याचबरोबर त्यांच्याकरता जे की खूप मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई देखील त्यांना आता लवकरातच भेटणार आहे, तात्काळ भेटणार आहे असं आश्वासन राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलं. म्हणजेच की परभणी जिल्ह्यातील 50 महसूल मंडळ असे त्यांच्यामध्ये जे की खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, खूप मोठा पाऊस तिथे पडला, अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे पुराच्या पाण्यामुळे किंवा ओढ्या नाल्यांच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे शेती पिकं पूर्णतः उद्ध्वस्त झाले. त्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, मका, तूर, उडीद, मूग इत्यादी पिकांचा सर्वच काही पिकांचा त्याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे शेतकरी बांधवांनो. आणि ग्राह्य धरून परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एक शेतकरी बांधवांना एक दिलासा देण्याबाबत ही बाब समोर आलेली, म्हणजेच की त्यांच्याकरता जवळपास 25% अग्रिमचा सरसकट पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर नांदेड शेतकरी बांधवांनो नांदेड जिल्ह्यामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे, मुसळधार पाऊस झाल्यामुळे बऱ्याच काही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे नांदेड जिल्ह्यात पण बहुतांश म्हणजेच की शेतकरी बहुतांश प्रमाणामध्ये सरसकट जे की 25% अग्रिमचा पीक विमा जे की मंजूर करण्याची अधिसूचना निघालेली आहे. तिथील जिल्हाधिकाऱ्याला हे आदेश देण्यात आलेले आहे की लवकरात लवकर त्यांचे सर्वे करून बऱ्याच काही जवळपास शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगू शकतो की नांदेड जिल्ह्यामध्ये 5 लाखांहून अधिक शेतकरी बांधवांचे सर्वे म्हणजेच की तिथे क्लेम झालेले पीक विमा कंपनीला आणि त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो तिथले शेतकऱ्यांचे जे की पंचनामे करण्यात आले नांदेड जिल्ह्यातील. तर नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी पण एक दिलासा देण्याबाबत आनंदाची बातमीला म्हणू शकत नाही, परंतु दिलासा देण्याबाबत त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी की सरसकट 25% त्यांच्याकरता मंजूर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी बांधवांनो आता हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यात शेतकरी बांधवांनो सर्वाधिक पावसाची नोंद ही राज्यात हिंगोली जिल्ह्यात करण्यात आली. यावर्षी 2024च्या खरीप हंगामामध्ये हिंगोली जिल्ह्यातील असे बरेच काही महसूल मंडळे, काही महसूल मंडळामध्ये शेतकरी बांधव सरसकट जे की नुकसान भरपाई, त्याचबरोबर सरसकट जे की 25% अग्रिमचा पीक विमा पण मंजूर करण्यात आला आहे. शेतकरी बांधवांनो नुकसान भरपाई पण आत्ता सध्या त्यांच्याकरता मंजूर करण्यात आली आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील विचार केला तर बहुतांश महसूल मंडळामध्ये शेतकरी म्हणून याचा एक आकडा आपल्याकडे नाही, बहुतांश महसूल मंडळामध्ये हिंगोली जिल्ह्यातील सरसकट आता तिथले शेतकऱ्यांना माहिती आहे की आपल्याला भेटणारच आहे, म्हणजे ज्यांचं नुकसान झालेलं आहे. तर हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांना 25% अग्रिम त्याचबरोबर सरसकट नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली, कारण की हिंगोली जिल्ह्यात पण त्या 350 mm पेक्षा पण पावसाची नोंद तिथे झालेली आहे आणि बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या शेतीमाल देखील पुराच्या पाण्याखाली गेलेला आहे, पूर्णतः काळा झालेला आहे. कापूस, सोयाबीन, तूर, उडीद, मूग, मका इत्यादी पिकांचा त्याचा समावेश आहे. हळद, बऱ्याच काही त्याच्यामध्ये परत फळबाग पण भेटतात. तर ज्यांचं फळबागाचं नुकसान झालं आहे त्यांना सर्व अत्याधिक पीक विमा त्याच्या माध्यमातून भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा शेतकरी बांधवांनो धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांनो धाराशिव जिल्ह्यामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे तिथले जे शेतकऱ्यांसाठी पण ही आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा एक दिलासा देण्याबाबत बातमी आनंदाची बातमीला म्हणू शकत नाही, कारण की बऱ्याच इथल्या मदतींना फक्त एक दिलासा शेतकरी बांधवांना भेटू शकतो, कारण की त्यांच्याकरता पण नुकसान भरपाई आणि 25% पीक विम्याची अधिसूचना निर्गमित करण्यात आली शेतकरी बांधव. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा शेतकरी बांधवांनो यवतमाळ, बुलढाणा, अमरावती. अमरावती जिल्ह्यात पण शेतकरी बांधवांनो 25% अग्रिमचा लवकरातच पीक विमा मंजूर करण्यात येणार आहे. आणि एकंदरीत विचार केला असता शेतकरी बांधवांनो तर पूर्णतः राज्यात आता लवकरातच 25% अग्रिमची अधिसूचना मंजूर करण्याची निघणार आहे, कारण की शेतकरी बांधवांनो विचार केला असता तर बऱ्याच काही भागामध्ये पावसामुळे खूपच शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांना काही प्रमाणात बऱ्याच काही ज्यांचं खूप जास्त नुकसान झालं त्यांना जादा प्रमाणात आणि ज्यांचं थोडं कमी प्रमाणात नुकसान झालं त्यांना त्या प्रमाणात नुकसान भरपाई आणि 25% अग्रिमचा पीक विमा राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात येणार आहे. परंतु जे मी तुम्हाला नऊ जिल्हे सांगितले शेतकरी बांधवांनो, तर ह्या 9 जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद तिथे झाल्यामुळे त्यांना जास्तीत जास्त पीक विमा भेटणार आहे असं निर्देश राज्य शासनाच्या माध्यमातून आश्वासन देण्यात आलेलं आहे शेतकरी बांधवांनो. तर ही दिलासा देण्याबाबत तिथले शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी किंवा दिलासादायक बातमी आहे. तर हीच कृषी विभागाच्या माध्यमातून माहिती समोर आली ती जी की तुम्हाला मी सांगण्याचं काम केलं. तर व्हिडिओमध्ये माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.